मित्रांनो, अलीकडच्या काळात आरोग्य आणि पोषणाविषयी वाढत्या जागरूकतेमुळे आहाराच्या पसंतीमध्ये पौष्टिक व नैसर्गिक पदार्थांना खूप अधिक महत्त्व दिलं जातं. या नैसर्गिक अन्न पदार्थांमधला एक प्रकार म्हणजे काळे तीळ. हा बहुमुखी घटक त्याच्या आरोग्यदायी फायद्यांमुळे पारंपरिक आशियाई स्वयंपाकघरापासून ते आधुनिक वेलनेस स्टोअर्समध्ये आढळतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काळे तीळ याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण काळे तीळ व पांढरे तीळ यातील फरक काय, काळ्या तिळांमध्ये कोणती पोषक तत्वे आढळतात व हे तीळ खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, पांढरे तीळ खाण्याचे आपल्या शरीराला बरेच फायदे आहेत हे आपल्याला माहिती आहेच. म्हणूनच मुख्यतः हिवाळ्याच्या काळात यापासून अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ बनवले जातात. परंतु पांढऱ्या तिळा इतकेच उपयोगी व फायदेशीर काळे तीळ देखील आहेत, ज्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोतच. परंतु त्याआधी आपण काळे तीळ व पांढरे तीळ यातील फरक काय हे जाणून घेऊया. तीळ हे जगातील सर्वात जुने तेलबिया पीक आहे. काळ्या आणि पांढऱ्या स्वरूपातील तिळाचा वापर जगभरात अनेक कारणांसाठी केला जातो. काळे आणि पांढरे तीळ दोन्हीही एकाच वनस्पतीपासून येतात. त्यांच्यातील प्राथमिक फरक म्हणजे या बियांचं बाह्य आवरण. तिळाच्या बियांचं बाह्य आवरण काढलं की आतील पांढरा भाग दिसून येतो. हे बाह्य आवरण काढलेले तीळ म्हणजे पांढरे तीळ व ज्या तिळाच्या बियांचं आवरण काढलं जात नाही ते काळे तीळ म्हणून ओळखले जातात. काळे तीळ हे सुमारे 5000 वर्षांहून अधिक काळापासून स्वयंपाकाच्या मुख्य पदार्थांपैकी एक आहे. या लहान गडद दाणेदार बिया सौम्य नटी चव देतात, ज्यांचा वापर विविध प्रकारच्या चवदार पदार्थांमध्ये केला जातो आणि काही गोड पदार्थांमध्ये देखील केला जातो. त्यांच्या बाह्य कवचामुळे त्या पदार्थांना कुरकुरीतपणा देतात. मित्रांनो, काळे तीळ भाजल्यावर उत्तम प्रकारे खाल्ले जातात आणि गुळासोबत एकत्र केल्यास लाडूच्या स्वरूपात एक निरोगी गोड नाश्ता बनतो. ते सूप, सॅलड, भाज्या, थालीपीठ, पराठे अशा नाश्त्याच्या अनेक प्रकारांमध्ये घालून खाता येतात, ज्यामुळे पदार्थ अधिक कुरकुरीत बनतात. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये काळे तीळ हे शरीराचं पोषण करतात असं मानलं जातं. आयुर्वेदिक आणि पारंपरिक चीनी औषधांमध्ये शतकानुशतके वापरले जाणारे काळे तीळ दिसायला लहान असले तरी ते खूप शक्तिशाली आहेत. या बिया शक्तिशाली पोषक तत्वांनी भरलेले आहेत आणि आता त्यांना आधुनिक सुपरफूड म्हणून देखील मान्यता मिळाली आहे. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत fibres, proteins, Carbohydrates, calcium, magnesium, iron, zinc, copper, antioxidants आणि व्हिटॅमिन बी इत्यादी. काळे आणि पांढरे दोन्हीही तीळ एकाच वनस्पतीपासून उद्भवतात, ज्यामुळे त्यांच्यात अनेक सामायिक आरोग्य फायदे आहेत. तरीही काळ्या तिळामध्ये बाह्य कवच अबाधित असल्याने त्यांच्यातील जीवनसत्वे आणि खनिजे अर्थात एकूणच पौष्टिक मूल्यांचं प्रमाण वाढतं. आता आपण काळे तीळ खाण्याचे फायदे काय आहेत हे जाणून घेऊया. काळे तीळ आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध असतात. ही पोषक तत्वे हाडांच्या आरोग्यात योगदान देण्यापासून ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवण्यापर्यंत प्रचंड आरोग्य फायदे देऊ शकतात. काळे तीळ हे पारंपरिकपणे उबदार अन्न मानलं जातं, जे थंड महिन्यात ऊर्जा आणि उष्णता प्रदान करण्यास मदत करतं. काळ्या तिळांमध्ये पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्सची उपस्थिती बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करतात. या बिया कॅल्शियमचा उत्कृष्ट स्रोत आहेत, जे मजबूत हाडे राखण्यासाठी आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांना प्रतिबंधित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. काळे तीळ त्यांच्या उच्च फायबर कंटेंटमुळे पचनास मदत करू शकतात, नियमित आतड्यांची हालचाल वाढवतात आणि बद्धकोष्ठता टाळतात. काळ्या तिळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे त्वचेला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवतात. ते कोरडेपणा आणि जळजळ यासारख्या त्वचेच्या समस्या देखील कमी करू शकतात. काळ्या तिळाचं सेवन केल्याने हेअर फॉलिकल्सना पोषण मिळतं, केसांची वाढ होते आणि केसांचे अकाली पांढरे होणे आणि केस गळणे टाळता येते, कारण त्यात आयर्न, झिंक आणि सेलेनियम सारखे पोषक घटक जास्त असतात. काळ्या तिळांमध्ये व्हिटॅमिन B6 आणि मॅग्नेशियम सारख्या आवश्यक पोषक तत्वांची उपस्थिती मेंदूच्या आरोग्यास समर्थन देते, स्मरणशक्ती वाढवते आणि संज्ञानात्मक कार्ये सुधारते. काळ्या तिळांमध्ये असे संयुगे असतात जे यकृतावर संरक्षणात्मक प्रभाव पाडतात, विषारी पदार्थ काढून टाकण्यास प्रोत्साहन देतात आणि विषारी पदार्थांमुळे होणारे नुकसान टाळता येते.
काळ्या तिळातील अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात, ज्यामुळे शरीराचं संक्रमण आणि रोगांपासून संरक्षण होतं. तर मित्रांनो, हे आहेत काळे तीळ खाण्याचे फायदे व या तिळाविषयी माहिती, आणि म्हणूनच याचं नियमित सेवन आपल्या खाण्यात जरूर करावं, मुख्यतः हिवाळ्याच्या महिन्यांमध्ये. परंतु ज्याला एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचं सेवन करायचं असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.